अहमदाबादमध्ये काल एअर इंडियाच्या A I one seven one या विमानाचा भीषण अपघात झाला, ज्यामध्ये दोनशे बेचाळीस प्रवासी होते. त्यापैकी दोनशे एकेचाळीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून फक्त एक व्यक्ती या घटनेत वाचली. या घटनेनं देशालाच नाही तर संपूर्ण जगाला हादरा बसलाय, कारण या विमानात काही परदेशी प्रवासीही होते जे लंडनच्या दिशेने निघाले होते. टेकऑफ नंतर काही मिनिटातच हे विमान एका बिल्डिंगला जाऊन धडकलं. ज्या विमानाचा अपघात झाला ते boing या अमेरिकन कंपनीचं तयार केलेलं विमान होतं. त्यामुळं या कंपनीवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. boing ही जगातली सगळ्यात मोठी विमान बनवणारी कंपनी आहे. जगातील बहुतांश देशात त्यांचे विमान वापरले जातात. अनेकदा या कंपनीच्या विमानांच्या अपघाताच्या घटना घडलेल्या आहेत. कालच्या घटनेमुळे पुन्हा एकदा कंपनीच्या धोरणांवर आणि त्यांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून अमेरिकेत प्रश्न विचारले जात आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांना देखील या घटनेला जबाबदार धरलं जात आहे. अमेरिकन मीडियानं ट्रम्प यांना धारेवर धरले, पण भारतात झालेल्या घटनेचे अमेरिकेत पडसाद उमटण्याचे नेमकी कारणं काय आहेत? डोनाल्ड ट्रम्प आणि बोईंगचा संबंध काय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Ahmedabad येथे झालेल्या विमान अपघाताला आता चोवीस तास उलटून गेलेत. या अपघाताच्या कारणांचे तर्कवितर्क लावले जात असले तरी अद्याप ठोस असे कारण समजलेले नाहीये. डी सी जी ए म्हणजेच नागरी विमान उड्डाण महासंचालनालय आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान उड्डाण संघटनेने या घटनेचा प्राथमिक तपास अहवाल येण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागणार असल्याचं सांगितलंय. पण त्याआधीच boing कंपनीच्या विमानावर प्रश्न उपस्थित होत आहेत. अनेक नागरिकांनी या विमानाने प्रवास करणे धोक्याचं असल्याचं म्हटलंय. खरं तर boing कंपनीचेच विमान जगात सर्वाधिक वापरले जातात. रोज लाखो लोक या विमानांनी देश विदेशात प्रवास करतात. पण या विमानांच्या वारंवार होणाऱ्या दुर्घटनांमुळे नागरिकांनी कंपनीवर आक्षेप घेतलाय. हे काही पहिल्यांदा होत नाहीये. दोन हजार एकोणीस मध्ये या कंपनीच्या Boeing seven three seven eight मॅक्सचा एकाच आठवड्यात दोन विमानांचा अपघात झाला होता. पहिला अपघात हा इंडोनेशियात तर दुसरा इथिओपियात झाला होता. या दोन्ही अपघातात मोठी मनुष्यहानी झाली होती. वैमानिकांनीही या विमानाच्या कार्यप्रणालीत खराबी असल्याच्या अनेक तक्रारी कंपनीकडे केल्या होत्या. त्यानंतर I C A O कडून कंपनीच्या विमानांच्या चौकशीचे आदेशही देण्यात आले होते. या चौकशी दरम्यान विमानातील मोठ्या त्रुटी समोर आल्या, ज्यामध्ये ऑटो पायलट सिस्टम आणि विमानात इतर काही दोष आढळून आले होते. कंपनीनेही ते मान्य केले होते. त्यांनी सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी असल्याचं एक रिपोर्टमध्ये सांगितलं होतं. सुरक्षेच्या कारणांमुळे Boeing seven three seven Max या विमानावर पुढे बंदी घालण्यात आली. अनेक देशांनी या विमानाचा वापर बंद केला, पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या तत्कालीन सरकारनं मात्र या विमानाचा वापर सुरूच ठेवला. त्यांच्या या निर्णयाचा नागरिकांनी विरोध देखील केला होता, परंतु ट्रम्प यांनी निर्णय कायम तर ठेवलाच, त्या उलट कंपनीला विमान निर्मितीवरील खर्च कमी करण्यासाठी दबाव सुद्धा आणला होता. यामागचं कारण पाहायला गेलं तर आपल्याला असं लक्षात येईल की boing ही एक अमेरिकन कंपनी, ती जगात सर्वात जास्त विमानांचे उत्पादन करते. व्यावसायिक आणि लष्करी असे दोन्ही प्रकारचे विमानं या कंपनीकडून बनवले जातात.
विशेष म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या वापरासाठी याच कंपनीच्या विमानांचा वापर केला जातो. आजही डोनाल्ड ट्रम्प सरकारी आणि खाजगी प्रवासासाठी बोईंगचेच जेट वापरतात. खैर, आपण मूळ मुद्द्यावर येऊ. पण डोनाल्ड ट्रम्प यांना boing कंपनीचा इतका पुळका का आहे, हा प्रश्न गेल्या कित्येक वर्षांपासून विचारला जातोय. कारण दोन हजार अठरा एकोणीस मध्ये झालेल्या विमान अपघातानंतर कॅनडा, चीन, युरोपियन युनियन, दक्षिण अमेरिका आणि आफ्रिकेने नागरिकांच्या सुरक्षेसाठी Boeing seven three seven eight मॅक्सवर बंदी आणली असताना ट्रम्प यांनी अमेरिकेच्या नागरिकांचा जीव धोक्यात टाकून या विमानांना उड्डाण करण्यासाठी परवानगी दिली होती. ट्रम्प हे जेव्हा पहिल्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले होते त्यावेळी निवडणुकीसाठी बोईंगने ट्रम्प यांना एक अब्ज डॉलर्सची देणगी दिली होती. ही गोष्ट दोन हजार सतराची आहे. त्यानंतर बोईंगचे तेव्हाचे सीईओ डेनिस ए मुइलिनबर्ग आणि ट्रम्प यांच्यात चांगलीच मैत्री झाली होती. पुढे ट्रम्प यांनी अमेरिकेत बोईंगच्या फायद्याचे अनेक निर्णय घेतले. त्यात सरकारी विमानांच्या खरेदीचाही मुद्दा पुढे आला होता. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांसाठी वापरल्या जाणाऱ्या विमानांना एअर फोर्स वन असे म्हणले जात होते. पण ट्रम्प राष्ट्राध्यक्षपदावर आल्यानंतर त्यांनी बोईंगकडून काही विमाने खरेदी केली आणि त्यांना ट्रम्प फोर्स वन असे नाव दिले होते. त्यांचा हा किस्सा अमेरिकेत चांगलाच गाजला होता. त्यावेळी ट्रम्प यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यांच्यावर गुन्हेगारी चौकशीही झाली होती. पुढे मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर बोईंगच्या अनेक विमानांच्या सुरक्षेवर अनेक प्रश्न उपस्थित केले गेले, विशेष करून Boeing seven three seven eight मॅक्सवर. त्यामुळे कंपनीने या विमानाला अद्ययावत करून त्या जागी Boeing seven three seven eight hundred हे विमान मार्केटमध्ये आणले. या विमानात नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला असून अपघात होण्याची शक्यता कमी झाली असल्याचं कंपनीकडून सांगितलं जात होतं. प्रत्यक्षात मात्र तसं काहीच घडलं नाही. त्यानंतरही बोईंगच्या विमानांचे अनेक अपघात झालेत. दोन हजार वीस मध्ये नवीन विकसित केलेल्या एअर इंडियाचं Boeing seven three seven eight हंड्रेडचा रनवेवर घसरून अपघात झाला होता, ज्यामध्ये एकवीस लोकांना आपले प्राण गमवावे लागले होते. पण ट्रम्प यांच्याकडून बोईंगला सर्वतोपरी मदत केली गेली. पुढे जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये ट्रम्प यांची टर्म संपली आणि जो बायडन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले. चार वर्षांच्या विश्रांतीनंतर जानेवारी दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेत असतानाच ट्रम्प यांनी नेशन फर्स्टचा नारा दिला. या बदल्यात अमेरिकेतील उद्योजकांनी ट्रम्प यांना भरभरून देणगी द्यायला सुरुवात केली, ज्यात बोईंगकडूनही एक मिलियन डॉलर्सची देणगी देण्यात आली होती. काही दिवसातच ट्रम्प यांनी या देणगीचा परतावा म्हणून boing सोबत मोठे करार केलेत. नुकताच ट्रम्प यांचा दोहा दौरा झालाय, ज्यामध्ये त्यांनी कतारकडून बोईंगला दोनशे अब्ज डॉलर्स किमतीच्या एकशे साठ विमानांची ऑर्डर मिळवून दिली. बोईंगच्या इतिहासातील आतापर्यंतची ही सर्वात मोठी ऑर्डर असल्याचं म्हटलं जातंय. यापेक्षाही महत्त्वाची बाब म्हणजे या कराराच्या बदल्यात कतरच्या राजघराण्याकडून डोनाल्ड ट्रम्प यांना तीन हजार तीनशे कोटी रुपयांचं Boeing seven four seven eight जम्बोजेट हे आलिशान विमान गिफ्ट दिले गेले. या विमानाच्या किमतीवरूनच लक्षात येतं की या करारात ट्रम्प हे किती महत्वाचे होते. अमेरिकन संसदेने ट्रम्प यांना या विमानाच्या वापरावर बंदी घातली आहे. या सगळ्या घडामोडींवरून तुम्हाला लक्षात येतच असेल की ट्रम्प आणि boing विमान कंपनीचे किती घनिष्ठ संबंध आहेत. त्यामुळे अहमदाबादच्या एअर इंडियाचं Boeing seven eight seven Dreamliner विमानाच्या अपघाताचे पडसाद अमेरिकेत दिसून येत आहेत. Boing ही एकशे आठ वर्ष जुनी कंपनी आहे, जिचे अमेरिकेत तीन ठिकाणी कारखाने आहेत. आतापर्यंत या कंपनीच्या सहा हजार विमानांचा अपघात झाला असून नऊ हजारपेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. Boing ही कंपनी अनेक लोकांच्या मृत्यूचे कारण बनले असतानाच ट्रम्प सरकार त्यांच्याकडून वारंवार मदत दिली जात आहे. मागील महिन्यात देखील बोईंगने अमेरिकेच्या न्याय विभागासोबत एक पूर्णांक एक अब्ज डॉलर्सचा करार केला आहे. या करारामुळेही बोईंगच्या अडचणीत वाढ झाली असल्याचं सांगितलं जात आहे. लवकरच या सगळ्या प्रकरणाची चौकशी पूर्ण होईल आणि या अपघाताला कोण जबाबदार होतं हे समोर येईल. बाकी तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.